नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
निश्चितपणानं विजय हा ठरलेला आहे. तो घासून नाही तर ठासून होणार आहे. लोकांनी इलेक्शन हातात घेतलेले आहे, त्यामुळं कोणतीही अडचण नाही.
थोडं मागे सारखं नाही, मशीन हलते, मी हलतो.
या मतदारसंघामध्ये निवडणूक जिंकताना भावनिकच निवडणूक करण्याचा प्रयत्न केला. काम काय 35 वर्षामध्ये किंवा पुढं काय करायचं आहे याचा उल्लेख न झाल्यामुळं लोकांनी ही इलेक्शन हातात घेतलेली आहे.
आपला आणि विरोधकांचा एकच मुद्दा होता, तो MIDCचा. तो मुद्दा सोडून निघालेला आहे का?
MIDCचा फार छोटा लोकांना फसवण्याचा उद्देश होता. 50-52 एकरची ती MIDC एखादा मध्यम प्रकल्प होईल आणि 50-60 लोकांना काम मिळेल, पण हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम देतो असं लोकांच्या पुढं, तरुणांच्या पुढं गाजर दाखवलं, त्यांच्या जीवनाची थट्टा केली, त्यांच्या भविष्याशी खेळले. त्यामुळे लोकांनी हे सगळं ओळखलंय. त्या फसवा आणि भावनिक गोष्टी लोक ह्या वेळेला निश्चितपणानं बाजूला ठेवतील.
आपला विजय निश्चय असं वाटतं.
निश्चित निश्चित विजय आहे. लोकांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळे विजय हा निश्चित आहे.
तालुक्यात विरोधकांच्याकडून आरोप केला जातो की गुंडगिरीचं वातावरण होतं.
तर त्या शिळाकडीला काही ऊत आणायचा प्रयत्न झाला, पण काही येत नाही. गुंडगिरी असती तर लोक माझ्याबरोबर आले नसते. गुंड कुणाचे आहेत, कोण मर्डरमधली माणसं घेऊन फिरतोय, कुणाची बहीण बाहेरनं पैलवान आणून गुंड माणसं मर्डरमधले आरोपी घेऊन फिरतायत, हे सगळे उघड्या डोळ्यानं लोक बघायला लागलेले आहेत. लोकांना हातच्या काकणाला आरसा लागत नाही.